चारचाकीवाल्या लाडकीचा हप्ता बंद. अंगणवाडी सेविका लाडकींची चौकशी करणार. कारवाली लाडकी आता यादीतून बाद होणार. महायुती सरकारसाठी गेम चेंजर ठरलेल्या लाडकी बहीण योजनेत लाखोंच्या संख्येनं नियमबाह्य लाडक्या बहिणींनी घुसखोरी केल्याचं उघड झालं. त्यामुळे आता अशा लाडकींचा थेट घरी जाऊन पंचनामा करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. त्यामुळे आता थेट अंगणवाडी सेविकाच लाडकीच्या घरी धडक देणार आहेत. महिला आणि बालकल्याण विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठक घेत राज्यातील सर्व अधिकाऱ्यांना लाडक्या बहिणींच्या घरी जाऊन चारचाकी वाहन आहे की नाही याची पडताळणी करण्याचे आदेश दिलेले आहेत. तसंच परिवहन विभागाकडून वाहनधारकांची यादी घेऊन ती प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांकडे पाठवण्यात आलेली आहे. ही यादी घेऊन तत्काळ कारवाई करण्याचे आदेश डॉक्टर अनुप कुमार यादव यांनी दिले आहेत.
ह्या योजनेची अंमलबजावणी झाली त्याच अटी शर्ती आहेत, त्यामध्ये कुठलाही बदल झालेला नाही. परंतु परंतु त्यातली जी एक अट आहे की चारचाकी वाहन असेल तर ती अपात्र ठरते लाडकी बहीण. जिल्ह्यात किती लोकांच्या नावावर वाहनं आहेत याबाबतची यादी आम्हाला उपलब्ध करून दिली जाते, तर या यादीची आम्ही पडताळणी करणार आहोत. ही एक योजनेची पूर्वीचीच अट आहे. ज्या घरात फोर व्हीलर असेल तर त्या घरातील लाडकी बहीण या योजनेसाठी पात्र होत नाही, ही पूर्वीचीच अट आहे. ती फक्त आम्ही आता पडताळणी करणार आहोत आणि पडताळणी केल्यानंतर ती यादी आम्ही शासनाला सादर करणार आहोत.
कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांच्या आत असावं. कुटुंबातील कोणताही सदस्य आयकर भरणारा नसावा. चारचाकी गाडी असणाऱ्या महिला योजनेच्या लाभार्थी नसतील. संजय गांधी निराधार योजनेसारख्या योजनांचा लाभ घेतलेला नसावा. लाभार्थी महिलेचं वय अठरा ते पासष्टच्या दरम्यान असावं. विधानसभेच्या पार्श्वभूमीवर कोणतीही पडताळणी न करता लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यात आला होता का? आणि आता जेव्हा सरकारी तिजोरीवर ताण वाढलाय तेव्हा सरकारला जाग आली आहे का, असे प्रश्न विरोधकांसह लाडक्या बहिणीही विचारतायत.
आता लाडकी बहीण योजनेसाठी घरोघरी जाऊन पडताळणी करण्यात येणार आहे. आजपासून अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षिका पाहणी करणार आहेत. कुटुंबात चारचाकी वाहन असेल तर लाडक्या बहिणीचे योजनेतून नाव वगळण्यात येणार असल्याची माहिती मिळतेय. महिला बाल विकास विभागानं प्रादेशिक परिवहन विभागाकडून डाटा मागवून घेतलाय. पुणे जिल्ह्यातून केवळ पाच लाडक्या बहिणींनी योजनेतून माघार घेतली आहे. योजनेच्या निकषात बसत नसेल तर माघार घेण्याचं महिला आणि बालविकास विभागाकडून आवाहन करण्यात आलेलं आहे.
अख्ख्या पुणे जिल्ह्यातून केवळ पाच लाडक्या बहिणींनी जो आहे तो या योजनातून माघार घेतली. त्यामुळे आता जिल्ह्याभरामध्ये अंगणवाडी सेविका आणि पर्यवेक्षिका ज्या आहेत त्या घरी जाऊन पाहणी करणार आहेत आणि कुटुंबामध्ये जर चारचाकी वाहन असेल किंवा इतर सधन परिस्थिती जर का कुटुंबामध्ये असेल तर त्यांचे फॉर्म जे आहेत ते निकषातून बाहेर काढले जातील आणि त्यामुळे त्यांना वगळलं जाईल.
ठीक
तसंच महिला व बाल विकास विभागाने जे आहे ते पुणे आरटीओ कडून डेटा देखील मागवलेला आहे. ज्या ज्या कुटुंबामध्ये चारचाकी वाहनं आहेत त्या सगळ्यांचा डेटा महिला विकास बाल बाल कल्याणकडे आलेला आहे आणि या विकासा आढावा घेऊन यातले फॉर्म जे आहेत ते निकषातून बाहेर काढले जाणार आहेत.
जी.
त्यामुळे आता या सगळ्या पर्यवेक्षकाकडून जे काही सर्वेक्षण केलं जाईल त्यामुळे आता किती फॉर्म या सगळ्या लाडक्या योजनेतून बाद केले जातील हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.